लागत नाही, लागत नाही.
इथलं देव.
दुर्गाला.
अगं, रस्त्याला लागली ती हलगीवाली सारी.
जावा की आले.
आमची आजी पण आली कोंडेजोर, माहिती आहे का? लय दिवसापूर्वी आलते ना यात्रा.
झालं का? चला येडा घालायला देवाय.
पूर्ण फॅमिली आपण. चला तर मित्रांनो, ही आहे घरची परडे आमची, बघितली का? तर इथं निवद नारळ. नमस्कार मित्रांनो, तर आजची सुरुवात ऑल फॅमिलीपासनं. आता ऑल फॅमिली तुम्हाला बघायला भेटणार आहे, कारण आम्ही पूर्ण समधी चाललो आहे गावाकडे. तर गावाकडे पुढंच पांडू पूजा वगैरे, आई वडील गेलेले आहेत, चुलत भाव चुलतं वगैरे समधी तुम्हाला मी दाखवणार आहे आता. तर बघा, आमची फॅमिली अशी वर्षातून एकदा बघायला भेटेल तुम्हाला. आणि आमच्या गावची आहे देवस्थानाची यात्रा, श्री वेताळ साहेब यांची यात्रा असते. तर त्या यात्रेसाठी चालू आहे ऑल फॅमिली. तर कशी यात्रा होती, कशी धुमधडाक्यात छबिना वगैरे, देवस्थान, कोण कोण येतं मुंबई पुण्याहून ठाण्याहून इकडनं समधी पाहुणं रावळं दाखवतो. दाजी कसं काय नटलं बघा इकडं. आणि आल्यापासून उरक ताईला म्हणतो उरक उरक, इथंच उरकावून.
याने ना फोनवरती बोलायला बिगून
आता हलग्या फिलग्या लावून मस्त पैकी तुम्हाला सांगतो देवाला पाया पडायला न्यायचं, शिरणी वगैरे वाटायची, समधी वाट बघत बसल्या ती.
बोलत होता.
इकडे बघा, आय म्हणली तुमच्या तर विश्वासावर काहीतरी काढावंच म्हणली, कारण सकाळ वाट बघते. पोळ्या ही लाटायच्या, तर आई पुढे जाऊन बाकीचं करते. पांडूच्या ब्लॉगला तुम्ही बघितलं असेल तर मी माझ्या ब्लॉगला समजा तुम्हाला दाखवतो माझे फ्रेंड मित्र वगैरे काय काय. तर पहिलं आगमन केलेलं आहे आपण जिंतीमध्ये. तर प्रियंका आम्ही गाडीवर आलो इकडं बघा. हा, तर इथून आता जाईल चाललो आहे आम्ही समधी.
आतापर्यंत निम्या रस्त्यात गेला असतं.
हो, गेलो असतो तर गाडी बंद पडली होती ती तुम्हाला सांगतो, डायरेक्ट टूप टाकली.
गाडी बंद पडली.
आता तिला टूप टाकून चालू आहे. तर चालू ऑल फॅमिली. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. आता गेल्या गेल्या कंडिशन कशी असेल घरातली, आता कोण कोण आला असेल काय काय आणि सुरुवात कशी असेल. सकाळ मला गावातल्या मुलांचे भरपूर मेसेजेस, कधी येतोय कधी येतोय लका, आम्ही वाट बघत बसलोय. परत त्याला पाहुणे रावळ्यांचे पण आले कॉल, सोमा दादा कुठे आहे काय कधी येतोय. तर यायला लागलोय आता मी, गेल्यानंतर तुम्हाला संधी दाखवतो फॅमिली. चला आमची यात्रे कशी होती काय होते ते बघा. आणि मी झोपलेली माणसं सुद्धा दाखवत असतो, माहिती आहे ना तुम्हाला? हां चला चला बसा, चला कोण कोण कुठल्या गाडीवर बसते बघा.
काय काय
हा बस बस राहू तिथं. हा बसा माझ्या गाडीवर काय बसा. हा बरं असू दे असू दे, बस तू इथं बस, मोबाईल नाही जात कुठं.
पप्पा मी मोबाईल ठेवलाय गाडी.
हां घे बसा चला. तर आम्ही तिघेजण इकडे गाडीवर बसतोय. तर चला मित्रांनो, डायरेक्ट एंट्री पोपळजमध्ये. घरी एंट्री झालेली आहे आणि रस्त्यात बरंच फॅन भेटलं आणि गाडी थांबवून पण बोललो. सरपंचाची पण पहिल्यांदा पेट्रोल पंपावर गाठ पडली आणि आता घरी एंट्री झाली. घरी तुम्हाला कोण कोण आलंय काय काय दाखवतो समजी. इकडं दाखवतो मी आता. होय. काय?
चला.
लागते का? बघा, दिसते का? दिसते का बघा बरं.
शिरली या पेढा. तिकडं ताट केलंय, निवद वगैरे समजा स्वयंपाक करून घेतला का?
काय तर तुमची वाट बघून बघून केला ना आता म्हणलं.
पूजानी करू लाईटला नाही लाईटलं का
सकाळ 2-4 वर्ष झाली चौथी जात आहे.
बघा. हा, आता तू येते का पाया पडाय?
आता नाही, सकाळ तुम्ही जा त्याच्या पाय.
बर ठीक आहे, चला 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 चला. थांब की घरातली. अय, चला की लवकर. अगं ती रस्त्याला लागली, चल लवकर चला. ए सुटे उरक लवकर देवा.
तिला थोडी पावडर द्या की अहो.
लाव लाव पावडर, ती चोंडी बांधकी ग.
काय बांधाय बांधायला काय करताय?
बर चला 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 मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो मी.
शेवटी माझा मोबाईल कुठं आहे?
चला. मित्रांनो, इथं मी ओळख करून देतो तुमची. तर इथं पूजा ताय, ही पांडूची सासू, आणि इथं ही आहे ती माझी हा भाचा आहे, बहिणीचा मुलगा. ही सख्खी चुलत बहीण, ही पण सख्खी चुलत बहीण, आणि <clears throat> Sweety ही सख्खा चुलत भाऊ आहे. तर हे बघा इकडं ही पण सख्खी चुलत बहीण आहे मोठी. सारे जण आलेले आहेत यात्रेला. हा चुलता आहे बघा माझा. हा <clears throat> बघा, लय आमच्या चुलत्याला नाद आहे बघा, बघितलं का? हलगीवाले नाचवतात, <laughs> दणकाच लावलाय नुसतं. पहिल्यापासून छंद आहे. तर ही मंदिरासमोर आहे आमच्या, जिथं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे मारुतीचं, म्हणजे शाळेकडं म्हणतो, जिथं सभागृह आहे हा लग्नाचा, ह्यामध्ये तुम्हाला.
इकडं बघा अशी यात्रा भरते इकडं आणि देवस्थान एवढ्या लांब आहे देवस्थान, बघितलं का? तर आता आमची निम्मी माणसं तर पुढे गेले ती, आम्ही मध्ये थांबलोय. रेल्वे आली त्यामुळं. हो रेल्वे आली. हे मध्ये दोन रोळ येतं, हे वळून जायला लागतं मित्रांनो. काम चालू. गाडी आली. निम्मी माणसं गेली की आपली पुढं. रेल्वेने राडा केला. कुठे आहेत का? ए, राधा आली का काय? राधा कुठे? राधा हा ओम हाय पुढं.
आता तिथंच आहे.
ए राधू कुठे गेलती?
देवळात कार्तिक
पर्स कुठे आहे? पर्स कुठे ठेवली? हा
ए, राधा इकडे.
ए, आई कडे ठेवली आहे का ते?
हाय का? बरं असू चला. हा रेल्वे गेली जाऊ.
मी सकाळी आलो इथे.
होय.
मी आलो पण ह्याला भेटलो की हा म्हणला शूटिंगला गेलाय कुठं.
होय, हा शूटिंगला गेलता ते सकाळी बारशेला.
आता उद्या आमची आपण सगळं टीव्हीवर ह्याच्यावर असतंय, मोबाईलवरती, गेल्या वर्षी होतं की सगळं.
<laughs> हा हे मुंबईचे काका आहेत माझे.
हा.
चला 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 चला. गेले गेले गेली गाडी, गेली गाडी. चला चला चला. दमन चला दमाने. सांभाळ घसरण पाहिजे. दर्शन झाले मित्रांनो. बा देवस्थान आहे आमचं. इकडं घरचे सारे नारळ फोडतात. हे झालं का?
झालं, तिकडं त्या देवळात जायचं आहे.
जायचं.
नारळ फोडला होता नाही ना?
मी नाही बोलला. नाही.
झालं.
वाट नाही तुझ्या. दर पेढा.
चला आता देवदर्शन झाले, आता दुसरं कुठल्या देवीला जायचं आता?
देवीला देवीला तिथं महालक्ष्मी.
चला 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 चला. आता ते वेताळ साहेबाकडलं झालं. ही कुठले मर्याय लक्ष्मी. पाय पडव पुरीला ग. ए राधू पाय पड, चल पाय पड, पाय पडा.
चल पिंका.
काय नाही निवांत आबा, बरं आहे का? पोरांना पाय पडव का? होय का? चल चल कृष्णा व तिकडलं झालं पाय पडून. आता इथं पाय पाय प्रियंका पूजा डोग्या मग ही देवीचं मंदिर. ए पाय पड,
लेकरं कुठे आहेत ग?
मला आतमध्ये येऊन जमतंय का?
फोडकी नारळ इथं एक.
नाही ना जा.
कडा घाला घरी चला. झालं झालं आता.
घरी चला.
बस का हो?
चल चल ये ये. फायनली मित्रांनो देव करून झालेले आहेत. आणि ही आहे मर्याय लक्ष्मीचं आणि ही तुळजाभवानी आणि ही देवीची मंदिर आहेत. आणि इकडे यात्रा भरलेली. आणि ही आता रेल्वेच्या खालनं ही झाले, या बोगदा झालेला आहे म्हणून हे रोड काढला, डांबरीला जुळवला, कामं चालू आहेत. चला पांडू ही समधी पुढे गेलेली, घरी जाऊ आता. रस्त्याचं काम चालू आहे. किंवा इथं पुढं कोण कोण आहे? दाजी हे आहेत वाटते.
लय उशीर लावला देव.
झालं का हळदी कुकू लावून? चला हो जाऊ का पोपत आहे. चला मित्रांनो, समजा देव करून सर्वांच्या गाठी भेटी पडल्या. कोणाचा ब्लॉग घेता आला, कोणाचा नाही घेता आला. चुलत भाऊ अंधारच होता समजा. काय काय गडबड आहे तुम्हाला लेकरं घ्यावं काही कोणाकोणाचं शूट घेतलं. फायनल देव करून घरी आलो आता. समजे मस्त बाई बसलेलं बाहेर. हे का
पान म्हणतं या.
लय ह्याला लय काय बी असतं.
कुठे आहे दिसा नाही काय ठेवलंय का? तर घरच्या पण परडीला निवद नारळ ठेवलं, पाया पडलो, बघितलं पांडव पूजा ही समधी पडलो. तर चला घरी.